गौरीकुंडाच्या थंड पाण्यात स्नान करून आजोबा आणि नातू केदारनाथच्या मुख्य ट्रेकला निघाले. चढण कठीण होती, श्वास फुलत होता, पाय थरथरत होते. भीमबलीच्या दिशेने जाणारी ती पायवाट जणू महादेवांच्या त्या कठीण विरहपूर्ण प्रवासाचीच आठवण करून देत होती. हा ट्रेक फक्त ६-८ तासांचा नव्हता, हा होता प्रेमाच्या ज्वालेतून शक्ती उगवण्याचा धडा.
आजोबा, पाय खूप दुखतायत, हातपाय सुन्न झालेत. अजून किती चालायचं? आणि सती गेल्यावर महादेव असेच डोंगरा डोंगरात फिरत राहिले का? त्यांचं दुःख इतकं खोल असावं का?
हो बाळा, महादेवांचं दुःख इतकं अथांग होतं की त्यांनी सतीचा देह सोडलाच नाही. ते वेड्यासारखे तिन्ही लोकांत भटकू लागले. आकाश, पृथ्वी, पाताळ सगळीकडे. त्यांच्या विरहाने सृष्टीचा समतोल बिघडला होता. तेव्हा विष्णू भगवंतांना मध्यस्थी करावी लागली. पण बाळा, त्यातून उगवली शक्तीची अनंत कथा. बाळा, सतीचा मोह सुटावा आणि सृष्टी वाचवावी, त्यांनी सुदर्शन चक्र उगारलं आणि प्रेमाने, करुणाने सतीच्या देहाचे 51 तुकडे केले. ते जिथे जिथे पडले तिथे शक्तीचे पीठ उगवले. हिमालयात, बंगालात, कोल्हापुरात सगळीकडे आदिशक्तीचे स्वरूप. महादेवांना जेव्हा हे कळलं तेव्हा ते अधिकच शांत झाले. क्रोध संपला, वैराग्याची खोली वाढली. ते बुडाले एका अथांग शून्यात. बाळा, हे शक्तिपीठ म्हणजे विरहाची ज्वाला नाही, शक्तीची अमर ज्योत आहे. ज्या ज्या ठिकाणी सतीचे अंश पडले तिथे आजही आदिशक्तीचे अस्तित्व जपले जातं. कोल्हापूरची महालक्ष्मी असो, तुळजापूरची भवानी असो, ही सगळी ठिकाणं महादेवाच्या त्या महान विरहाची साक्ष आहेत, जिथे दुःखाने शक्ती जन्म घेते.
आजोबा, म्हणजे आज आपण ज्या जमिनीवर चालतोय ती जमीन कुठे ना कुठे महादेवांच्या त्या प्रेमाची आणि विरहाची आठवण जपते ना? 51 शक्तिपीठ ही तर सतीची अमर शक्ती आहे.
हो बाळा, आणि म्हणूनच या भूमीला देवभूमी म्हणतात. प्रत्येक दगड, प्रत्येक नदी त्या विरहाची गाथा सांगते. चल, आता थोडा आराम कर.
रात्रीची शांतता, पण महादेवांचं वैराग्य आता त्यांना एका निराळ्या मार्गावर घेऊन जाणार होतं. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सतीच्या विरहानंतर महादेवांचं कठोर वैराग्य. भेटू लवकरच Ajobanchya Goshti Season 8 भाग 8 मध्ये. आजोबांच्या गोष्टींना प्रेम करताय तर यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर फॉलो आणि सबस्क्राईब करा. नवीन कथा, धडे आणि महादेवाच्या रहस्यांसाठी. Om Namah Shivaya. Har Har Mahadev.